नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती अशीच रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की मुंबई उपनगरामध्ये आज आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो. त्यामध्ये ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर, वसई विरार, शहापूर या भागांचा समावेश आहे. त्यासोबतच पालघरचा सुद्धा समावेश आहे. त्यासोबतच आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता जोरदार आहे. तेथील इगतपुरी, निफाड, मनमाड, मालेगाव या भागामध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. सोबतच आपण पाहत असाल तर चाळीसगावमध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि जळगाव जिल्ह्यामधील अमळनेर, पारोळा, एरंडोल, जळगाव, भुसावळ, जामनेर, न्हावी, रावेर या भागामध्ये आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पडताना दिसणार आहे.
धुळे आणि जळगावमध्ये आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की येथील पारोळा, एरंडोल, पाचोरा, जामनेर, बुलढाणा या भागामध्ये आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटू शकतो.
त्यासोबतच बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला काही ठिकाणी पाऊस पडताना दिसत आहे.
काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण सुद्धा राहणार आहे.
छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा कन्नड, सिल्लोड, चिखली या भागामध्ये आपल्याला आज ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पडताना आपल्याला दिसत आहे.
त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. त्यामध्ये कन्नड, सिल्लोड, माहोरा, चिखली या भागांचा समावेश आहे.
त्याबरोबरच अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपण पाहायला गेलं तर खामगाव, अकोट, दर्यापूर या भागामध्ये मृत्युंजयपूर आपल्याला मध्यम ते हलक्या सरी पावसाच्या पडताना दिसत आहे.
येथे आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. अकोला जिल्ह्यातील काही भागामध्ये आज ढगाळ वातावरण राहील तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस ठीक आहे.
तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो.
अमरावतीमधील अचलपूर, वरुड, आर्वी या भागामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह जोरदार पाऊस आहे.
अमरावती जिल्ह्याला आज जोरदार असा पावसाचा फटका बसत आहे. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर, मोर्शी, आष्टी, आर्वी, मोझरी या भागाला मोर्शी जोरदार असा पावसाचा फटका बसत आहे.
त्यामध्ये मोझरी, आष्टी या भागांचा सुद्धा समावेश आहे. येथे आज विखुरलेल्या स्वरूपाच्या ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
काही भागाला हवामान विभागाने आज रेड अलर्ट दिलेला आहे येथे, त्यामुळे येथे जोरदार पाऊस पडत आहे. नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे.
नागपूरमधील आपण पाहायला गेलो तर नागपूर आणि लगत असलेल्या रामटेकमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस पाहायला भेटत आहे.
येथे सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता हवामान विभागाने आज वर्तवलेली आहे.
भंडारा आणि गोंदियामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आज पडताना दिसणार आहे.
त्यासोबतच आपण पाहायला गेलं तर वर्धामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पडताना दिसू शकतो.
त्यासोबतच विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पा पाहायला भेटू शकतो.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या सरी आपल्याला पावसाच्या पडताना दिसत आहेत.
वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे.
त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो मित्रांनो तर आपल्याला दिसेल की सोबतच लागून असलेला हिंगोली आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये पडताना दिसत आहे, तर काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण हे आपल्याला आज दिसत आहेत.
त्यालगतच असलेल्या वाशिम, हिंगोली आणि परभणी या तीन जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर येथील वाशिम, हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडत आहे. हिंगोलीमध्ये काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे.
त्याचबरोबर आपण जर का पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की लागूनच असलेल्या परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसत आहे.
जालना जिल्ह्यातील अंबड, परतूर, जिंतूर या भागाला सुद्धा जोरदार असा पावसाचा फटका आज बसताना दिसत आहे. बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई, पाथरी या भागाला आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो.
येथे हवामान विभागाने सुद्धा पावसाचा इशारा दिलेला आहे. बीड जिल्ह्यातील कैज, परळी, गेवराई, माजलगाव या भागाला सुद्धा आपण आज पाहिलं गेलं तर पावसाचा फटका आज बसताना आपल्याला दिसणार आहे.
काही ठिकाणी ढगाळ वातावरणसुद्धा राहणार आहे.
लागूनच असलेल्या अहिल्यानगरमधील श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, करडा, राळेगण या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसत आहे.
अहिल्यानगरमध्ये आपण पाहायला गेलं तर अहिल्यानगरमधील कर्जत, श्रीगोंदा, जामखेड, पाथर्डी या भागाला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे.
तर सोबतच पाथर्डी, घोडेगाव, राहुरी, श्रीरामपूर, संगमनेर, गंगापूर या भागाला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे.
राहुरी आणि घोडेगावमध्ये सुद्धा आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा जोरदार पाऊस पडताना दिसू शकतो.
काही ठिकाणी हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण आज राहत आहे.
संगमनेर आणि श्रीरामपूरमध्ये सुद्धा हवामान विभागाने जोरदार पावसाचा इशारा आज दिलेला आहे.
पुणे जिल्ह्यातील आपण पाहिलं गेलं तर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही भागात हलक्या ते मध्यम सरी पावसाच्या पडताना दिसत आहेत, तर काही ठिकाणी जोरदार वातावरण हे पुणे विभागामध्ये आज राहणार आहे.
त्यासोबतच पाहिलं गेलं तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जुन्नर, खेड, मंचर या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे.
त्यामध्ये बारामती, सासवड, दौंड, इंदापूर या भागांचा समावेश आहे.
त्यासोबतच पुणे जिल्ह्यातील शिरूरमध्ये सुद्धा आणि कामशेत, सासवड, दौंड, बारामती, इंदापूर या भागामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह जोरदार पाऊस आहे.
येथे आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. कोकण किनारपट्टीतील आपण पाहिलं गेलं तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांपैकी रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही विभागांना काही भागांमध्ये रेड अलर्ट आहे.
कोकण किनारपट्टीलगत असलेला रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज पडताना आपल्याला दिसणार आहे.
रत्नागिरीमध्ये सुद्धा आज मुसळधार पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. तर सिंधुदुर्गमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो.
तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाच्या सरी कोकण किनारपट्टीवरती पडू शकतात.
कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा पावसाचा फटका आज आपल्याला बसताना दिसत आहे. लागूनच असलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडताना दिसू शकतो.
पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पडताना दिसू शकतो.
तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी आपल्याला पडताना दिसणार आहेत.
सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज पडताना दिसत आहे.
त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलं तर लागूनच असलेल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, सांगोले, अकलूज, माळशिरस या भागामध्ये मोहोळ आणि सो अक्कलकोट या भागामध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आज पडताना आपल्याला दिसू शकतो.
त्यामधील कराड, वडूज, पाटण, महाबळेश्वर, वाई, प्रतापगड या भागांचा समावेश आहे. येथे आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. सांगली जिल्ह्यातील कुची, जत, तासगाव, इस्लामपूर या भागाला सुद्धा जोरदार असा पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसणार आहे.
त्याबरोबरच धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा तुळजापूर, वैराग या भागांना पावसाची शक्यता आज जोरदार आहे.
त्यासोबतच मित्रांनो पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, पंढरपूर या भागामध्ये मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो.
येथे जोरदार पाऊस पडत आहे. लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा आणि उदगीर या भागांमध्ये सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे.
तर काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण आहे.
तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण सुद्धा आज राहू शकते. हवामान विभागाने सुद्धा असा अंदाज दिलेला आहे.
धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूरमध्ये आणि वैराग बार्शीमध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसत आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता वर्तवलेली आहे.
लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे.
एकंदरीत मित्रांनो, राज्यातील आज काही जिल्ह्यांमध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या सरीचा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो.
मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी सुद्धा आपल्याला पडताना दिसणार आहे.
अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या.
नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला काही ठिकाणी पावसाच्या सरी पडताना आपल्याला दिसू शकतात.
धन्यवाद मित्रांनो.
हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस येथे सुद्धा पडण्याचा अंदाज हवामान विभागाने आज वर्तवलेला आहे. एकंदरीत महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आज ढगाळ वातावरण आहे, तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. हवामान विभागाने सुद्धा तसा अंदाज आज राज्याला दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.